नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyansanvardhan Academy मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घातांक हा घटक बघणार आहोत आणि घातांक या घटकामधील काही उदाहरणं बघणार आहोत. तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण घातांक म्हणजे काय ही संकल्पना स्पष्ट केली आणि घातांकाचे नियम बघितले. आज त्याच आधारे घातांकाच्या नियमावर आधारित काही सोपे रूप द्या याच्यामधली उदाहरणं बघायची आहेत. तर पुढे जाण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही अजून पण आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेलं बेल आयकनचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिल्यांदा मिळेल. तर चला बघूया सोपे रूप द्या. याच्यामध्ये 5चा चौथा ठिकाणी या ठिकाणी काय होते, 5 ही संख्या म्हणजेच पाया कॉमन निघून म्हणजेच घाताची बेरीज होते 4 + 3, तर 5चा बाकी त्याच्या उलट क्रिया होते म्हणजे घाताची 7 कॉमन निघून या ठिकाणी 8 - 3 बरोबर 7चा पाचवा घात होते. आता या ठिकाणी 1 47चा शून्यवा घात म्हणजे 1 असते. आता या ठिकाणी कंसामध्ये 11 गुणिला 4 त्याचा दुसरा घात आहे म्हणून 11चा दुसरा घात गुणिला 4चा दुसरा घात असं त्याचं सोपं रूप होते. त्याच्यानंतर या ठिकाणी कंसामध्ये 2चा तिसरा घात त्या कंसाचा पाचवा घात आहे म्हणून या ठिकाणी काय होते 2चा म्हणजे 3 गुणिला 5 म्हणजेच या घाताचा गुणाकार होतो म्हणून या ठिकाणी काय येते 2चा 15वा घात. त्याच्यानंतर या ठिकाणी आहे 3चा मायनस चौथा घात याचे सोपे रूप 1/3चा चौथा घात होते. आणि सातवं आहे बघा 2/3चा चौथा घात गुणिला 2/3चा सहावा घात. या ठिकाणी काय करायचं, हे 2 छेद या ठिकाणी घात या ठिकाणी 2/7चा शून्यवा घात आहे ते 1 असते. या ठिकाणी 3/5 त्या कंसाचा सातवा घात आहे म्हणून या ठिकाणी 3चा सातवा घात छेदामध्ये 5चा सातवा घात असं होते. यानंतर दहावं जे आहे चौकटी कंसामध्ये आणि कंसामध्ये 3/4 त्या कंसाचा वर्ग आणि त्या चौकटी कंसाचा पाचवा घात आहे म्हणून या ठिकाणी काय होते 3/4 आणि हे 2 गुणिला 5 यांचा गुणाकार होतो म्हणून या ठिकाणी काय होते तर 3/4 आणि यांचा गुणाकार 5 दोन्ही किती 10 म्हणजे 3/4चा दहावा घात. तर अशा पद्धतीने सोपे रूप द्या हे प्रश्न होते. आता याच्या पुढे काही सोपे रूप द्या हे आपल्याला अनेक उदाहरणं बघायचं आहे ते आपण लगेच बघूया.
त्याच्यानंतर बघा 11वं, 18चा 1/4 घात गुणिला 18चा 1/5 घात आहे. तर 18चा 1/4 घात प्लस 1/5 घात असं होते. मग या ठिकाणी काय होते तर 18चा याच्यामध्ये तिरकस गुणाकार करायचं 5 1 5 आणि 4 1 4 आणि छेदाछेदाचा गुणाकार 20, पाऊण चूक 20. तर 18चा यांची बेरीज केल्यानं 9 छेद 20वा घात असं येते. 18चा 9 छेद 20वा घात हे झालं. त्याच्यानंतर दुसरा आहे बघा 9 गुणिला 5 त्याचा 1/6 घात, तर 9चा 1/6 घात गुणिला 5चा 1/6 घात असं होते. त्याच्यानंतर या ठिकाणी आहे 7चा 1/3 घात भागीला 7चा 1/5 घात, तर या ठिकाणी 7चा 1/3 घात मायनस 1/5 घात होते. मग 7चा याच्यामध्ये तिरकस गुणाकार करायचं 5 1 5 मायनस 3 1 3 आणि यांचा गुणाकार 5 3 15, म्हणून 7चा 2/15 घात होते. 7चा 2/15 घात. त्याच्यानंतर या ठिकाणी आहे कंसामध्ये 4चा 1/2 घात त्या कंसाचा 1/9 घात, तर या ठिकाणी होते 4चा 1/2 घात गुणिला 1/9 घात बरोबर 4चा 1 1 1 आणि 9 2 18, म्हणजे 4चा 1/18 घात होते. या ठिकाणी एक्सचा 1/7 घात भागीला एक्सचा 1/10 घात तर असा आहे, तर एक्सचा 1/7 घात मायनस 1/10 घात होते बरोबर. याच्यामध्ये तिरकस गुणाकार 10 1 10 आणि 7 1 7, म्हणजे 10 मायनस 7 आणि छेदामध्ये 10 7 70. तर या ठिकाणी एक्सचा या 7मधून 10मधून 7 काढायचे 3/70 घात होते. त्याच्यानंतर या ठिकाणी आहे एक्स वाय त्या कंसाचा 1/2 घात, तर या ठिकाणी काय होते एक्सचा 1/2 घात गुणिला वायचा 1/2 घात होते. या ठिकाणी काय आहे वायचा 1/3 घात आणि ते त्या कंसाचा 1/2 घात आहे, तर या ठिकाणी होते वायचा 1/3 घात गुणिला 1/2 घात बरोबर वायचा 1 1 1 आणि 3 2 6, म्हणजेच वायचा 1/6 घात होते.
त्याच्यानंतर 18वा आहे यमचा 1/3 घात आणि त्या कंसाचा 1/7 घात. याच्यासारखंच फक्त चल बदलून आहे, म्हणून यमचा 1/3 घात गुणिला 1/7 घात बरोबर यमचा 7 1 7 आणि 7 त्रिक 21, म्हणजे यमचा 1/21 घात होते. या ठिकाणी यक्सचा 1/8 घात भागीला एक्सचा 1/11 घात असा आहे. मग या ठिकाणी काय करायचं, यक्सचा 1/8 घात मायनस ही क्रिया होते 1/11 घात, तर बरोबर एक्सचा याच्यामध्ये तिरकस क्रिया करायची म्हणजे गुणाकाराची क्रिया करायची, 11 1 11 मायनस 8 1 8 आणि छेदामध्ये 11 8 88. तर यक्स बरोबर काय येते, त्या 11मधून 8 काढायचे, 3 राहतात, म्हणून यक्सचा 3/88 घात होते. यक्सचा 3/88 घात. त्याच्यानंतर शेवटचा आहे बघा, एक्सचा 1/2 घात भागीला एक्सचा 1/2 घात. तर या ठिकाणी एक्सचा 1/2 घात मायनस 1/2 घात होते. तर एक्सचा 1/2 घात मधून 1/2 घात गेल्यानंतर काय राहते, एक्सचा शून्यवा घात राहते आणि एक्सचा शून्यवा घात बरोबर काय असते, 1. तर अशा पद्धतीनं आपण सोपे रूप द्या याच्यामधले जवळपास 20 छोटे छोटे असे उदाहरण बघितलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि याच्या पुढे उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण अनेक सोपे रूप द्या याच्यामधील काही उदाहरणं बघणार आहोत. धन्यवाद.